भारत देशाचे सर्वोच्च न्यायाधीश आदरणीय न्याय न्यायमूर्ती भूषणजी गवई सर त्यांच्या मातोश्री बसले आहेत. मातोश्री, तुम्हाला नमस्कार.
तुम्हाला पण सर्वांना नमस्कार.
अ, अ,
सर्वांचं मंगल हो.
विषय असा आहे की ज्या आईनं लहानाचं मोठं ज्या बाळाला केलं, त्या बाळाचे स्वप्न आईनं पूर्ण केले आणि पूर्ण करताना आईला काय काय त्रास झाला आपण जाणून घेऊ. आई, तुम्ही जेव्हा तुमच्या मुलाला आज या ठिकाणी बघताय, काल तुम्हाला कसं वाटत होतं?
नाही, त्या नुसतं तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं असेल तर मग कोणत्याही आईला समाधान वाटेल अशीची बाब आहे. त्याच्या इतर आयांना जसं समाधान वाटतंय तसं मलाही समाधान वाटतंय, आनंद वाटतो आणि अभिमानही वाटतो.
नाही, तुम्ही तुमच्या मुलाला जेव्हा घडवलं, घडवताना काय
घडवताना असं विशेष असं घडलं असं मी त्याचं श्रेय घेणार नाही, कारण एक सामान्य आई जशी मुलाला जन्म देते त्याप्रमाणे त्याला जन्म दिला. आणि ह्याच्या बाबतीत तर परिस्थिती अशी कठीण होती की तो जेव्हा जन्माला आला तेव्हा भूमिहीनांचा सत्याग्रह होता आणि त्यावेळेस चळवळही होती आणि मी दवाखान्यात होती. त्याचा जन्म झाल्यानंतर दर्यापूरला जो भूमिहीनांचा सत्याग्रह होता त्या सत्याग्रहानंतर ते चौरपगार सर होते, त्यांनी कारण साहेब आत बाहेर आत बाहेर करत होते त्या सत्याग्रह त्या आंदोलनामध्ये जाण्यासाठी. तर जेव्हा भूषणची न्यूज कळली तेव्हा सर्व जनतेने सांगितलं की आपल्याला चांगली न्यूज कळली, आता तुम्हाला मोर्चामध्ये यायला काही हरकत नाही. मग साहेब नंतर मोर्चात गेले, लोकांनी पेढे वगैरे वाटले. तिथूनच एक तेव्हा असं वाटलंही नव्हतं की हा इतक्या मोठ्या पदावर जाईल म्हणून, कारण तसंही राजकारणी माणसाच्या कुटुंबामध्ये लोकांची वर्दळ असल्यामुळे खूप असा पूर्ण वेळ मुलांना देण्यासाठी एवढा वेळ वेळ नव्हता. आणि म्हणूनच मी सांगते की जसे सामान्य आई मुलाला जन्म देते आणि सामान्यपणे तिचं कर्तव्य म्हणून ती मुलांकडे लक्ष देते, तर तेवढं एक सामान्य आई म्हणून मी तेवढं केलं. आणि या मुलांच्या तिन्ही मुलांच्या बाबतीत जर म्हणजे बोलणं झालं, मी एवढंच म्हणेल की ज्या सामान्य आया आपल्या मुलांवर पूर्ण वेळ लक्ष देऊ शकतात, तर त्याप्रमाणे ह्या तीन मुलांमध्ये तेवढे लक्ष देऊ नाही शकले, कारण की इतक्यात जो मला पूर्ण वेळ होता त्या वेळेवर बऱ्याचशा लोकांचा अधिकार होता. कारण कार्यकर्ते कार्यकर्त्याचं स्वयंपाक करणं, जेवण जेवण घालणं, थोडं सामाजिक कार्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्याचं देखभाल करणं, ह्या साऱ्या गोष्टी आणि सर्व काम हाती करणं, त्यावेळेस पूर्ण काम हाती करावं लागायचं. तर त्यामुळे त्या मुलांवर जितकं इतर आई वडील लक्ष देतात, साहेबांचा तर प्रश्नच येत नव्हता, तर तितका वेळही जास्त देता आला नाही. जो म्हणजे आवश्यक जेवढा वेळ होता तेवढाच मी त्यांना दिला. त्यानंतर ते घडत गेले. परिस्थिती तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, थोडीशी गंभीरच होती. गंभीर म्हटल्यापेक्षा पाच माणसाच्या जेवणामध्ये जर पंचवीस माणसं जर जेवली, कारण कार्यकर्ता जरा रगडा सारखा सुरूच राहत होता, तर ह्यांच्या जेवणातलंच त्यांना जेवण द्यावं लागायचं. त्यामुळे जेवण कसं मिळत असेल आणि ह्यांच्याही वाट्याला काय मिळत असेल हे तुम्ही त्याचा विचार करू शकता. तर अशा ह्याच्यामध्ये लहानपण बालपण गेलं आणि सुरुवातीला परिस्थिती खूप मोठ्या शाळेमध्ये टाकण्यासारखी नसल्यामुळे इथं बाजूच्या म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये घराच्या बाजूलाच होते. आम्ही झोपडपट्टी वजा फ्रेझरपुरा या घरामध्ये राहत होतो. तिथे त्याला त्या साध्या अशा शाळेमध्ये, ज्याला त्यावेळेस गजेघाट म्हणायचे, तर ह्या शाळेमध्ये त्याला टाकण्यात आलं. नंतर चौथ्या वर्गात च्या नंतर त्याला चिकित्सक समूह म्हणून मुंबईची मराठी मीडियमची शाळा होती दादरला, तर त्या ठिकाणी त्याला टाक म्हणजे टाकण्यात आलं. तो बसने जाय जायचा त्या ठिकाणी. आणि त्या ते झाल्यानंतर तिथेच मॅट्रिक झाला. नंतर कॉमर्सचं शिक्षण घेतलं आणि L L B first year मुंबईला केलं, सेकंड इयर आणि थर्ड इयर अमरावतीला केलं. तर हे करत असतानाच म्हणजे सामान्य व्यक्ती सारखं जे एक आई आपल्या मुलाला संस्कार देण्याचा प्रयत्न करते तेवढे संस्कार देण्याचा प्रयत्न आणि इतर कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांभाळून मुलावर लक्ष देण्याचं तेवढं एक सामान्य काम केलं. राहिला प्रश्न याचा, तो जेव्हा साहेबांकडे राहत होता तेव्हा साहेब अगदी दोन रूम्स होत्या एम एल ए हॉस्टेलच्या, तिथं तो एक दरी घेऊन बाहेर वरांड्यामध्ये झोपायचा, कारण पूर्ण देशामधले कार्यकर्ते साहेबाच्या खोलीवर यायचे आणि त्या ठिकाणी राहत होते, तर ह्याला झोपायला सुद्धा जागा मिळत नव्हती. तशा स्थितीमध्ये त्याने अभ्यास केला आणि आपल्या मेहनतीने, कारण की त्याला वाचनाचं लहानपासूनच आवड होती आणि लोक कार्यकर्त्यांचा आदर सत्कार करावा हे ते त्याने लहानपणापासूनच पाहिलं होतं. तर साहेबांच्याकडे येणार जाणार जे लोक होते त्या सगळ्या लोकांचा जो मग तेव्हा गरिबापासून तर सगळ्या प्रकारचे लोक यायचे, तिथे भेदभाव नव्हता. तर अशा ह्याच्यामध्ये तो त्या कार्यकर्त्याची सेवाही करायचा, देखभाल करायचा, त्यांना जेवण खाणं वगैरे म्हणजे स्वयंपाक केला तर त्यांना वाढणं वगैरे करायचा, पाणी द्यायचा, चहा पाणी करायचा. आणि जेवढं काही कुटुंबामधले कार्यकर्ते जसे येतात तसे कार्यकर्त्याची सेवा त्याने लहानपासून केली.
आई, मला हे सांगा तुम्ही की सगळं तुम्ही सवाल केलेली, घडवलं, सगळं मोठं केलं, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु आज तुम्हाला अपेक्षा काय तुमच्या मुलाकडून? काय केलं पाहिजे देशासाठी, काय केलं पाहिजे?
त्याने काय केलं पाहिजे?
हो,
तर त्याने काय केलं पाहिजे हे तर लहानपासून दिसतच होतं ना. हे साहेबांनी लहान म्हणजे पूर्ण आयुष्यभर साहेबांनी पूर्ण आयुष्यभर जनतेची सेवा केली, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून तो करणार एवढं तर म्हणजे अपेक्षित होतच.
नक्कीच.
आणि तो आणि तिन्ही मुलाकडनं तेवढ्या अपेक्षा होत्याच की त्यांनी साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून जनतेची सेवा करावी, जनतेची सेवा.
नाही, मला हे सांगा, आज राज्यामध्ये देशामध्ये जो हल्ला कल्लोळ चाललेला आहे सगळ्या विविध पक्षांचा, राजकारण सगळ्या लोकांचा, त्याकडं असं लोकांचं असं मत आहे की आता गवई साहेब न्याय जे न्यायाधीश झालेले त्यांच्याकडून आप लोकांना खूप अपेक्षा आहे, आता आम्हाला न्याय मिळेल बा असं वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, तो लहानपणापासून विचारतोय. संस्कार बाबासाहेबांचे होते, बाबासाहेबांनी जनतेला न्याय दिला, बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून दादासाहेबांनी तेच केलं. आणि दादासाहेबांच्या पावलीमध्ये तालमीमध्ये आयुष्यभर भूषण राहिल्यामुळे तो वेगळं काय करणार आहे, जनतेची सेवाच करणार आहे, पर्यायाने राष्ट्राची सेवा म्हणजेच संवि संविधानाच्या माध्यमातून तो आपलं कामकाज चालू ठेवणार आहे आणि जनतेला न्याय देणार आहे नक्कीच आहे. कारण माझा मुलगा हा तेवढं करण्याची एवढी खात्री आहे. माझा मुलगा दुसरं काही करू शकत नाही, तो जनतेची सेवाच करेल आणि संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशाला चा अभिमान बाळगून, जसं बाबासाहेब म्हणायचे first Indian last Indian, Bharat देश हा केंद्रस्थानी ठेवून घटनेच्या माध्यमातून तो संपूर्ण गोरगरिबाची देशाची सेवाच करणार, दुसरं तो करू शकत नाही ना. आणि त्याने ते केलंच पाहिजे, कारण की त्याच्यावर संस्कारच तेवढे आयुष्यभर आई वडिलांचे संस्कार आणि तो ज्या वातावरणात राहत होता ते वातावरणच असंच होतं की तो हे करणारच, याच्यामध्ये दुमतच नाहीये. म्हणजे मी काही वेगळं असं सांगणार नाही, कारण त्याच्यामध्ये रक्तरक्तामध्येच बाबासाहेब झिनलेला असल्यामुळे तो बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं जेही काही घटनेत बाबासाहेबांनी नमूद केलेलं आहे त्याच्याप्रमाणे त्याची वाटचाल चालवणार आहे तो. हे वेगळं सांगायची गरजच नाही ना. म्हणजे त्याने आयुष्यामध्ये जे लहानपासून पाहिलं, जे काही भोगलं, त्या माध्यमातून त्याने आधीच सांगितलं की तो घटनेच्या माध्यमातूनच बाबासाहेबांनी जी समावेशक अशी घटना तयार केलेली आहे त्या घटनेच्या माध्यमातून देशाला जनतेला न्याय हे देणारच, दुसरं त्यापेक्षा तो काही करूच शकत नाही. आणि तो शेवटी माझा मुलगा आहे.
आईने या ठिकाणी सांगितलं की माझ्या मुलाकडून मला अपेक्षा कुठल्याच नाही आहेत, कारण बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून जे काही संविधानिक जे गोष्टी असतील, जे काही न्यायालयाचं काम तो करणारच आहे. आईनं ठाम सांगितलं, एवढा विश्वास आईला आलेला आहे. आपण आमचा आम्हाला भेटला, आम्हाला मुलाखत दिली, तो धन्यवाद.
धन्यवाद.